नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम मस्त छान असा दाणेदार आणि मोकळा सुटसुटीत असा मूग डाळीचा हलवा किंवा मूग डाळीचा शिरा बनवतोय. एकदम लग्नामध्ये भेटतो ना तसाच करतोय. इथे एकदम प्रमाणबद्ध मी तुम्हाला सांगितलंय साहित्य. चला तर मग पहिले साहित्य बघून घेऊ. आपण आता पहिले साहित्य बघून घेऊ. इथे मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, ती मी भिजत घातलेली आहे, छान अशी भिजू द्यायची ती. अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे रवा घेतलेला आहे, थोडा जाड रवा आहे. 10 ते 12 बदाम घेतलेले आहे, 10 ते 12 काजूचे तुकडे, अर्धा वाटी साखर आणि 2 ते 3 इलायची. चला तर मग सुरुवात करू. आपण ही डाळ आहे ना पूर्ण पाण्याने निथळून मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही करायची, रवा ठेवायची आहे आणि पाणी अजिबात नाही ठेवायचं. थोडंसं एखाद 2 चमचे राहिले तर चालतं, पण जास्त नका ठेवू. आता मी याच्यात जेवढी मावेल तेवढी घेऊन घेते. तर इथे मी 1 चमचा तूप घेतलेलं आहे. आपण इथे आता हे जे रवा घेतलेला आहे हा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला हा रवा मध्यम ते मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा चांगला. तर बघा असं मस्त डाळ दळून घ्यायची, थोडी दाणेदार ठेवायची, जास्त बारीक नाही करायची आपल्याला इथे डाळ. आता आपण या रव्यामध्ये ही जी डाळ दळून घेतलेली आहे ना ही टाकून घ्यायची आहे. हे बघा पूर्ण अशी व्यवस्थित आपल्याला परतून परतून घ्यायची आहे. आता जरी ही अशी तुम्हाला कडेला चिपकलेली दिसत असेल ना तरी पण ही नंतर एकदम व्यवस्थित मोकळी मोकळी होते. मग परतून घ्यायची आता ही आपल्याला मंद आचेवरच परतवायची ही. हे बघा इथे आता आपला मूग ना चांगले असे डाळ चांगली अशी परतवल्या गेलेली आहे, पण अजून कोरडं आहे. तर मग याच्यामध्ये मी अजून 1 चमचा तूप घालते.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. अजून परतवायचं आपल्याला. हे पूर्ण असं रवाळ होईल ना तोपर्यंत आपल्याला असं परतत राहायचं आहे. ते पण मंद आचेवरच करायचं आहे, घाई करायची नाही, नाहीतर काय होईल की मग हलवा व्यवस्थित बनणार नाही. थोडा टाइम लागतो पण रिझल्ट खूप छान येतो याचा. आता इथे मी एका पातेल्यामध्ये दूध गरम केलेलं आहे. हे जवळजवळ 1 ते 1.5 हे वाटी आहे. त्याच्यामध्ये मी केसर टाकून राहिले. केसरचं दूध करून घेते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटलं तर टाका, नाहीतर सरळ तुम्ही गरम पाणी वापरलं तरीही चालतं. त्याला छान अशी उकळी येऊ देऊ आपण, म्हणजे मग केसरचा पण कलर छान येईल त्याच्यामध्ये. हे बघा, मस्त असा मोकळा झालेला आहे आपला हलवा. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊ. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्यानुसार घ्यायचं. बघा, आपण इथे 1 वाटी तूप घेतलं होतं, सगळं संपलं. आता इथे मी 1 चमचा तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण काजू बदाम तळून घेऊ. आपण इथे हे दूध आहे ना याच्यात टाकून घेऊ. खूप छान मस्त असा आपला हलवा बनवून तयार होतो. पटकन या गठोळ्या मोडायच्या, नाही तर काय होतं की ह्याच्या ना गठोळ्या पडतात. मग एकदम हलवाईवाले बनवतात ना त्याच हे केलंय मी, त्यांचं बघूनच केलेलं आहे. लग्नांमध्ये आपल्याला हा मुगाचा हलवा देतात ना त्या पद्धतीचा बनवलेला आहे मी. खूप छान टेस्टी बनतो हा हलवा. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. ते काजू आणि बदाम छान असे परतवून घ्यायचेत आपल्याला.
आणि हे टाकून द्यायचं याच्यामध्ये. आता हे छान असं परतवून घ्यायचं पुन्हा. तर आपण याच्यामध्ये इलायची टाकतोय. इलायचीची पावडर करून घेतली मी. बघा किती छान मस्त असा आपला हलवा बनवून तयार आहे. एकदम आपल्याला लग्नामध्ये भेटतो ना त्याच पद्धतीचा झालेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त दाणेदार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त आलेला आहे. नक्की करून बघा तुम्ही पण. फक्त याच्यामध्ये तुम्हाला आहे ना आपली डाळ आणि रवा आहे ना भाजायची थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण रिझल्ट एकदम मस्त येतो. हे बघा किती छान मस्त असा दाणेदार झालेला आहे. चला आता हा आपण आपण सर्व करू. छान मस्त झालेला आहे आपला हलवा, बघू शकतात तुम्ही, मस्त दाणेदार झालेला आहे. बघा त्याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे. नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. बघा इथे छान असा आपला पूर्ण मस्त छान जे साहित्य दाखवलंय त्या साहित्यातच बनवून तयार झालेला आपला हा मूग डाळीचा हलवा. एक वाटी मी मूग डाळ घेतलेली, तर अर्धा अर्धा सगळं घेतलेलं आहे मी इथे. खूप प्रमाण जास्त नाही घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू पण शकता. खूप छान टेस्टी बनतो आणि मेन म्हणजे बनवायला खूप सोपा आहे. फक्त याला मेहनत ही आहे की ते परतवायला जास्त वेळ लागतो, पण रिझल्ट तुम्ही जर बघाल ना शेवटी एक नंबर येतो. खूप छान टेस्टी लागतो हा हलवा. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.